नमस्कार. रविवारी अवकाळी पावसाने सलगरे या गावात केळीच्या बागेचे जे नुकसान झाले त्या नुकसानीच्या पाहणीसाठी आज आम्ही सर्व एकत्र आलोय. आज इथं आलो असता इथं प्रचंड जे शेतकरी बांधव आमचे मित्र आहेत त्यांचं प्रचंड सोमनाथ आनंदपुरे यांचं प्रचंड नुकसान झालंय. अंदाजे तीनशे एक झाडं ज्याला आता केळीची तयार झालेली केळी आहेत असे प्रचंड अतोनात दोन ते तीन लाखाचं नुकसान झालंय. शासनानं ह्याची गंभीर दखल घेतली पाहिजे व त्यांच्या पंचनामा करून जी काय तुटपुंजी मदत न देता जे काय ऍक्च्युअल नुकसान झालं ह्याचं मदत दिली पाहिजे अशी आम्ही महाराष्ट्र शासनाकडे व आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे आम्ही मागणी करत आहोत. आज जी द- शेतकऱ्यांची अवकाळी पावसानं हे झालंय तर महाराष्ट्रासाठी मिरजेसाठी हे विशेष पॅकेज द्यावं ही पण आम्ही मागणी करतोय आज. आणि लवकरात लवकर अ, तहसीलदार अ, तलाठी आणि पंचनामे करून जे काय दोन अडीच लाख प्रत्येकी मागणी आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं जे नुकसान झालंय, झाडाचं असेल, फळबागांचं असेल, द्राक्षाचं असेल, ते मिळावं अशी आम्ही विनंती करतोय. आज अ, आपले शेतकरी मित्र आहेत त्यांचे पण आम्ही भेटून हे, हे शब्द त्यांचं जे अवकाळीनं नुकसान झालंय हे हे न न- भरून येणारं नुकसान आहे, तर शासनाने मदत करावी ही मी शासनाला विनंती करतोय. आणि शासनाने केलं नाही तर महाराष्ट्रात आम्ही ह्याच्यावर वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणे आवाज होऊन मोर्चे काढण्यात येतील हे आम्ही स्पष्ट आणि जाहीर करतो.